महादेव.
हे बघा, तलवारीने केक कापणे हा काही गुन्हा होऊ शकत नाही. मागच्या काळात पोलीस लोकांनी अशा लोकांवर ज्या कारवाई केल्या, माझ्या मते त्या चुकीच्या आहेत. कारण तलवारीचा वापर कोणाला मारण्याकरता केला, कोणा दंग्यामध्ये केला किंवा त्याचा हेतू जर कोणाला इजा पोहोचण्याचा असेल तर तुम्ही त्याच्यावर 100% गुन्हा दाखल करू शकता. नाहीतर मग आता अनेक सोनियाजी गांधीला एखाद्या व्यासपीठावर तलवार आपण भेट देतो, त्या पब्लिकला दाखवतात, कधी आणखी कोणी मुख्यमंत्री देतो तो पब्लिक दाखवतात. मग ते जी तलवार दाखवतात ते का जनतेला कापाय करता का माराय करता दाखवतात का? ते तलवार एक बहादुरीचं प्रतीक आहे म्हणून ते दाखवलं जातं. आणि तुम्ही असं जर तलवार किंवा याला असं म्हणाल की हे दाखवलं तर गुन्हा होतो, तर मग पोलीस परेडमध्ये DYSP त्या हजारोच्या गर्दीला सेल्यूट करताना ती तलवार दाखवत फिरतो, मग तो काय, तो त्याचा सेल्यूट करतो, तो काय लोकांना मारायला दाखवतो का? आणि असं असेल तर मग ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला उद्या पिस्तूलचा गेम बंद करावा लागेल, आर्चरीचा बंद करावा लागेल, तलवारबाजी बंद करावं लागेल, हे सगळंच बंद करावं लागणार आहे. त्या समोरच्या व्यक्तीचा उद्देश काय आहे? त्याचा उद्देश जर कोणाला मारण्याचा कापण्याचा असेल तर 100% गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर गुन्हा दाखल केला तर आम्ही हायकोर्टामध्ये तो FIR crash पण करू शकतो. होऊ शकत नाही गुन्हा असा.